मावशी नमस्कार, झाले का जेवण? हो झाले माधुरी, तुझं झालं? मी जेवले. हो का, बर. पण जेवले माधुरी. लाईक केले, धन्यवाद माधुरी. कशी आहेस, बरी आहेस का? आज काय मग मेनू? ती खुर्ची तिकडे एका साईडला. काय झालं? काय लागलं? छान मावशी. हो काय, ठीकच आहे. हा जरा अधून मधून होतंय, जरा दुखणं आल्यागत सारखं. हे हवामान पलटी होतंय ना, कधी गरम होतंय कधी थंडी वाजती या मुंबईत. सिमला मिरचीची भाजी पोळी. ते ठेव तिकडं, लाईव्ह चालू. हो का, मस्तच. आम्ही बनवली होती काळ्या घेवड्याची भाजी. वातावरण सेम, कधी गरम होतंय कधी थंडी वाजती, असं होतंय आणि त्याने दुखणं येतंय मग माणसांना. आजारी पडायला लागली माणसं. कधी कधी एकदम थंडी वाजती, कधी कधी एकदम गरम होतंय, सगळा घामाघूम होतंय माणूस, एवढं गरम होतंय. हो ना.
बोल मग, काय म्हणते अजून माधुरी काय म्हणतेय? ऊन पडतंय ना तुमच्या इकडं? गावाला लय ऊन आहे, इथं पण ऊन आहे अगं. हो ना मावशी. दिवसा इतकं ऊन लागतंय ना इथं पण बाहेर गेल्यावर. जबर उन्हाळा सुरू झाला. गावाकडं आहे का ऊन? काय माहित नाही. लय उन्हाळा पडायला लागलाय कडक. आणि आमची तर घरची म्हणतात यंदा उन्हाळ्यात नाही जायचं गावाला. मी तर जाणार बाबा, मी तर जाणार. एवढं गरम होतंय. आमची यंदा म्हणतात नाही जायचं. हो मावशी, उन्हाळा इकडे खूप कडक. मग तीच की यंदा आमची म्हणतात घरची नाही जायचं, त्यांना सुट्टी नाही भेटत ना, मग ती म्हणतात नाही जायचं. आता ते कसं डिझेल पेट्रोलच्या गाडीवर आहेत ना, त्यामुळे सुट्टी नाही भेटत त्याच्यात. मग म्हणतात नाही जायचं, नाही जायचं, पण गरम कसलं होतं इथं. आणि मी म्हणती जायचं, मी आणि माऊली म्हणती जाणार, माऊलीला घेऊन जाईल मी. मग काय करायचं? तर तिथं एक जण गडी माणूस लागतं. असं भीती नाही काय गावाला कशी चोरट्याची किंवा कशाची, सगळी सोय आहे. पाणी आहे, संडास आहे, बाथरूम आहे, सगळं आहे. पण गडी माणूस एक लागतं ना त्या माऊलीला फिरवाई लागतं सारखं. बरोबर मावशी. काय व्हायला लागलं इथं वाटायला काय माहीत. नमस्कार किरण दादा, जय शिवराय, जय अहिल्या, जय मल्हार. कसे आहात आई साहेब? ठीक, तुमच्या आशीर्वादानं ठीक आहे आम्ही. बोला. लाईक टू the धन्यवाद किरण दादा. झालं का जेवण? तुम्ही माऊली जा मग. हो माऊली मीच जाणार मग. सोडून येतील ना मला, 2-4 दिवस राहून येतील सगळी. भोजन झाले का? हो झाले मा किरण दादा. तुमचं झालं का? मी न माऊलीच मग राहणार, 15-20 ते दिवस तर राहणार. किरण भावा नमस्कार. लाईव्ह दिसली आलो आई. हो बरं झालं ना आला मग. तुम्ही येतच नाही तर काय करायचं? हल्ली तुम्ही भेटतच नाही, लय बिजी माणसं झालाय बाबा.
भेटू पुन्हा, तोवर जय शिवराय. जॉबवर आहोत आहे. अरे वा, अभिनंदन अभिनंदन. कुठे आहे जॉबला? जॉबला गेला का आता तुम्ही? कुठे गेलाय जॉबला? कुठे आहे जॉबला? काळजी घ्या नक्की तब्येतीची आई. हो, घेणार घेणार, तुम्ही पण घ्या काळजी. पण जॉबला कुठं आहे? गावीच आहे की कुठं बाहेर गावी? बरं झालं, बरं झालं. करा करा, जॉब करा. केल्याशिवाय काय आहे हो. हॉस्पिटलमध्ये जॉब हो का? पण कुठे? पुण्याला का? पुण्याला का गावाकडच? आई वेळ नसतो. बर बर, चालते चालते. घ्या काळजी घ्या. चालते चालते किरण दादा. ड्युटी कशी असती? सकाळ, दुपार की संध्याकाळ ड्युटी? मावशी फोन आला हो का? बर बर बर, चालतंय. पेडियाट्रिशियन डॉक्टर. पेडियाट्रिशियन डॉक्टर म्हणजे काय? आम्हाला काय कळतंय किरण दादा, आम्ही अडाणी माणसं. अडाणी माणसाला कळतंय का ही इंग्लिश?
तुमचा फोन झोपून बघितला, आयफोन दिसतो.
हा.
तुमचा फोन असं झोपून बघितला, आयफोन दिसतो.
हा. बालरोग तज्ञ का? हो का? बर बर बर, चांगली गोष्ट आहे. चांगले चांगले. मग तुम्ही एवढे डॉक्टर असून घरी का बरं राहता? दवाखाना पण चालू शकतोय ना टाकला तरी. असिस्टंट डॉक्टर हो का? बर बर बर, चालते चालते. हो आई.
असं वाईट डॉक्टर दिसतो.
बरं बरं बरं. बोला, कोण आहेत तिघ जण? बोला. हो आई, तब्येत कशी आहे? तब्येत ठीक आहे, ठीक आहे. जरा हे हवामान पलटी होतंय, त्याने होतंय जरा थोडं फार ऊपर नीचे.
आमचे पप्पांना जय महाराष्ट्र सांगा आई. हो, सांगते सांगते, नक्की नक्की. पप्पा गेले तुमच्या कामाला. पप्पा एक दिवस पण सुट्टी घ्यायनात. जय जिजाऊ, जय शिवराय आमच्या पप्पांना. हो हो हो, चालते चालते. माऊली कुठं? माऊली गेला, मम्मीला घालवाय गेलाय पप्पान. ती तिची दुपारची ड्युटी असते ना दोनची, हवेला सोडून यावं लागतं, मग तिथून जाते ती रिक्षाने येणे. दादांना जय शिवराय. हो, तुमचे दादा माऊली गेलाय, हवेला सोडून यावं लागतं गाडीवर तिथनं. माघारी येते ती, मग झोपते ती परत. 1:30 1:45ला सोडावं लागते नेऊन. अजून आला नाही घरात, कोणतरी भेटलं असेल, बोलत असेल बाहेर. काळजी घ्या आई, सध्या घसा आणि खोकला खूप चालू आहे. हो का? हो, बरोबर बरोबर. हो, चालू आहे. नाही, मला नाही खोकला बिकला आता, पहिला लय यायचा. काही खाल्लं तरी खोकला यायचा मला, आता नाही येत. <coughs> Viral infection. हो, चालूच आहे व्हायरल इन्फेक्शन. हो, इथं पण आहे साथ. पण मी कसं आहे किरण दादा, बाहेर नसतेच. कधी गेली ना तरी तुमचा दादा नेतो मला गाडीवर, काय आणायचं म्हणलं तर, आणि आण सोडतो आणि मग त्याचा ती जातो परत कुठं जायचंय तिकडं. जास्त मी बाहेर नसतेच, चालत तर कधीच जात नाही. गाडीवर जायचं, पटकीन काय घ्यायचं ते घ्यायचं आणि माघारी यायचं, असं आहे. जास्त मी बाहेर नसतेच, मलाच आवडत नाही जास्त बाहेर फिरायला. ते अजून आलाय की कसला रोग आलाय ना वाटतं कसला अजून.
HMPV.
हा.
HMPV.
HM
HMPV.
HMPV, HMP का HMT?
HMPV.
असू दे, झोप झोप, क्लासला जायचं, झोप.
वर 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 वर.
अ? काय नाही पोचत माझं पाय.
बोला, कमेंट करा कोण आहे ते. किरण दादा गेले काय? आणि जेवलं की आळस येतो, जेवलं की आळस येतोय, काय कळनाच त्या आळसाचं. आणि झोप लागना, रात्रीची पण झोप लागना, दिवसाची बी लागना, थोडी थोडीच झोप लागते. झोपच कुठे गेली काय माहित. मग ते झोप नाही झाल्यामुळे हे असं डोळ्यांना यायला येवायला लागले आहे का, कसं होतंय. झोपच लाग नाही मला, काय झालंय काय माहित. रात्रीची तर रात्रभरच लाग नाही झोप, दिवसा पण एवढं नाही झोपत मी, तरी पण लागत नाही झोप. बोला कोण आहे, कमेंट करा बरं. 14च मिनिट लाईव्ह झाली तरी पण येईना अजून कोण. कोण आहे? माधुरी आहे का? बोलतीस का नाही? तुला फोन आलाय नाही का? बोल बोल. आला माऊली शेट आमचं फिरून. शेट आले शेट. बुट नव्हतं घातलं? हा, बुट नव्हतं घातलं?
कुठलं?
ते काय पानं आणली काय कशाची? चाकोताची भाजी वाली. ठीक आहे.
धर. ईशा, धर.
झोपलाय.
हं. दिले ना तुला?
चॉकलेट खायला या खोबऱ्याचं, कोकोनट चॉकलेट. माधुरी चॉकलेट खायला ये.
चला, करू का बंद लाईव्ह मग मी? काय कोण येईना झाले. बाळ, दोनला तर तुला बोलावायला.
आलं नाही अजून ऑफिसात.
हा.
दोनच्या पुढे म्हणलाय. घरी आलो.
दोनच्या पुढं असतंय का ते ऑफिसला?
आज काय काम नाही.